14 वर्षाचा काळ झालाय, माझा भाऊ अरण्याच्या ठिकाणी गेलाय, माझा देव अरण्याच्या ठिकाणी गेलाय. आणि देवाच्या पाठीमाग मला कुणी जर रामाची कथा सांगत तर माझं जीवन परिपावन होईल आणि कथा सांगणारा सुद्धा परिपावन होईल. म्हणून एवढी अहर्निशी रामाच्या कथेची मी वाट बघत होतो. पण आज या ठिकाणी माझ्या देवानं माझ्यावर कृपा केली, माझा देव माझ्यावर प्रसन्न झाला आणि त्या देवानं हनुमंतरूपी भक्त असो, कथा सांगणारा असो, तो पाठवला. भरताना हात जोडले, सांगितलं, बाबा काही असो या ठिकाणी फक्त एकदा माझ्या या कानाची तृप्ती कर आणि एकदा मला रामकथा सांग.
उलंबोनी जासी येता तरी मला होईल प्राणांत, तुझ कोपेल रघुनाथ, उपेक्षिला भरत काय म्हणून.
अरे बाबा, इथं मला उपेक्षू नको, म्हणजे कथा सांग न सांगता जाऊ नको या ठिकाणी. किती आवड आहे कथेची. अहो, न सांगता जर कथा तू जर गेलास तर माझ्या प्राणाचं उत्करण होईल म्हणून सांगितलं, माझा प्राण जाईल. मग काय आहे त्या ठिकाणी देवाच्या कथेची किंमत हे असेल, किंमत असेल काय की देवाच्या कथेचा भाव असेल तो भरताचा. सांगितलं, बाबा उद्या या ठिकाणी तू मला कथा सांगणार नाहीस, माझा प्राण जाईल आणि तो देव तुझ्यावर रागवल या ठिकाणी. अरे माझ्या भक्तरूपी भरताची भेट हनुमंता झाली आणि त्याला असं या ठिकाणी न कथा सांगता सोडून आलास. त्याच्यासाठी भरताना हात जोडले, सांगितलं, काही कर या ठिकाणी हनुमंता, कथे विना मी या ठिकाणी उपाशी या, कथे विना मी या ठिकाणी दुष्काळी या, एवढं एकदा या ठिकाणी माझ्यावर उपकार कर आणि माझं जीवन परिपावन कर.